इस्लामपूर येथील एस टी बस स्थानकावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. एस टी प्रवासी दरवाढ रद्द करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशाराही यावेळी देण्यात आला. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेवक शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली एस टी बस स्थानकावर जोरदार निदर्शने करण्यात आली. एस टी प्रवासी दरवाढ रद्द झालीच पाहिजे, एस टी महामंडळाचा धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, हा आवाज कोणाचा, शिवसेनेचा, अशा घोषणांनी एस टी बसस्थानक परिसर दणाणून सोडला होता. यावेळी रामराव थोरात, अशोक चव्हाण, तात्यासाहेब बामणे, साहिल तांबोळी, राजू खान, बाळासाहेब तांबे, फजल हवालदार, संग्राम दमामे, जमीर नालबंद, अरुण कुराडे, विनायक थोरात, सुनील कोकरे, शब्बीर जमादार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धिक्कार असो.
परिवहन मंत्र्यांचा परिवहन मंत्र्यांचा एस टी महामंडळाचा प्रवासी दरवाढ रद्द प्रवासी दरवाढ रद्द आवाज कुणाचा?
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज या ठिकाणी सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शुक्रवारपासून जी एस टी प्रवासी वाहतुकीमध्ये पंधरा टक्के जबर अशी वाढ केलेली आहे, याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निदर्शनं केलेली आहेत. खरं तर ई व्ही एम सरकार आज या ठिकाणी राज्य करतंय, यांनी ही अचानक घोषणा केलेली आहे पंधरा टक्के जबरवाढीची. यामुळे सर्वसाधारणपणे सर्वसामान्य लोकांच्या खिशाला ओझं पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन चार महिन्यापूर्वी एस टी महामंडळाच्या उपाध्यक्षांनी या ठिकाणी घोषणा केलेली होती की एस टी महामंडळ नफ्यात आहे, सतरा कोटी रुपये नफा झालेला आहे. असं असताना अचानकपणानं या दोन महिन्यामध्ये अशी काय उलथापालथ झाली की रोज तीन कोटीचं तुमचं नुकसान व्हायला लागलं, तोटा व्हायला लागला. या ठिकाणी या ई व्ही एम सरकारच्या परिवहन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की रोज तीन कोटी रुपये एस टीचा तोटा होतोय. सर्वसाधारणपणे जर आपण विचार केला तर महिलांना देखील आज पन्नास टक्के सूट तुम्ही दिलेली आहे, विद्यार्थ्यांना सूट आहे, सवलत आहे. परंतु हे सगळं असताना आज महाराष्ट्रामध्ये किमान पंचवीस लाख लोक रोज प्रवास करतायत आणि तुमची ही पंधरा टक्क्याची जी वाढ आहे, ही जी गोरगरिबांची लूट आहे, ही या प्रवाशांच्या खिशातून होणार आहे, याचं भान तुम्हाला राहिलं पाहिजे. म्हणून आमची या ठिकाणी सरळ मागणी आहे की राज्य शासनानं ही पंधरा टक्के केलेली वाढ चुकीच्या पद्धतीची आहे, अन्याय आहे आणि ही त्यांनी रद्द करावी अशी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं मी मागणी करतो.
आणि तुम्हाला सांगू इच्छितो की या सरकारचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे निवडणुका तोंडावर आल्याबरोबर यांनी लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, सगळं मोफत द्यायच्या घोषणा केल्या, परंतु निवडणुका झाल्यावर आपले मंत्रीपद आपल्याला मिळाल्यावर, बंगले मिळाल्यावर, गाड्या मिळाल्यावर मात्र आज एस टीचं खाजगीकरण करण्याचा डाव त्यांनी रचलेला आहे. आणि म्हणून ते आज सांगतात की एस टीला तीन लाख तीन कोटी रुपयाचा रोज तोटा होतोय. या पाठीमागे खऱ्या अर्थानं एस टीचं खाजगीकरण करण्याचा त्यांचा डाव आहे आणि हा डाव शिवसेना उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रातील जनता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पाठीशी उभी राहील आणि निश्चितपणानं यांचा ह्या ई व्ही एम सरकारचा हा डाव आम्ही उधळून लावू, एवढाच या ठिकाणी मी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. आणि जाता जाता एक सांगतो की या ठिकाणी ही दरवाढ जर रद्द झाली नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन, प्रवाशांसोबत जनसामान्य आंदोलन आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसेना स्टाईल आंदोलन उभारू, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आजचा हे आंदोलन निदर्शन संपल्याचं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.